VEDH NEWS 24, वेध जनमनाचा.
खासदार धनंजय महाडिक यांनी शनिवारी सायंकाळी कोल्हापूर शहरातील पूरग्रस्त भागाला भेट दिली. नागरी वस्तीत पुराचं पाणी शिरल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण आहे. अशावेळी खासदार महाडिक यांनी कदमवाडी, साळोखे पार्क परिसरातील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी सत्यजित कदम, कृष्णराज महाडिक, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल हुरकडे, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, वैभव म्हसे, रुपेश आडूरकर, राजू जानकर उपस्थित होते. त्यानंतर खासदार महाडिक यांनी बापट कॅम्प परिसरातील संत गोरा कुंभार वसाहतीला भेट दिली. दरवर्षी पुराच्या पाण्यामुळे कुंभार व्यावसायिकांचं नुकसान होतंय. त्यामुळे इथल्या नागरिकांनी कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याची मागणी केली. त्याबाबत महानगरपालिका आणि शासनाकडे पाठपुरावा करण्याचं आश्वासन खासदार महाडिक यांनी दिलं. इथल्या नागरिकांची विचारपूस करून पूरबाधितांची गैरसोय होणार नाही यासाठी योग्य ती दक्षता घेण्याची सूचना खासदार महाडिक यांनी प्रशासनाला केली. यावेळी माजी नगरसेवक राजसिंग शेळके यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते. व्हीनस कॉर्नर परिसरातही खासदार धनंजय महाडिक आणि कृष्णराज महाडिक यांनी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधत दिलासा दिला. यावेळी शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, श्लेष पाटील उपस्थित होते. त्यानंतर पंचगंगा हॉस्पिटलजवळील पुराचं पाणी शिरलेल्या भागाची खासदार महाडिक यांनी पाहणी केली. नागरिकांनी सावधानता बाळगावी, स्थलांतरणासाठी तयारी ठेवावी असं त्यांनी आवाहन केलं. या भागातील लोकांसाठी तयार केलेल्या निवारा केंद्रांचीही त्यांनी माहिती घेतली. यावेळी सतीश घरपणकर, माजी नगरसेवक किरण शिराळे, विराज चिखलीकर, राजू म्हसे, अनिकेत अतिग्रे, विशाल शिराळकर, किशोर घाटगे, राजू पट्टण शेट्टी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. त्यानंतर दसरा चौकातील चित्रदुर्ग मठातील स्थलांतर लोकांची भेट घेऊन खासदार महाडिक यांनी आस्थेनं विचारपूस केली. इथल्या नागरिकांच्या अडचणी समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांनाही सूचना केल्या. तसंच कोल्हापूर पूरमुक्त व्हावं यासाठी केंद्र शासनाच्या स्तरावरील विषयांचा पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
VEDH NEWS 24 या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.